नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात S T V one twenty five news channel. आपण पाहू शकता देगलूर तालुक्यातील वझरगा येथे हजारो हेक्टर ही जमीन पाण्याखाली गेलेली आहे, कारण मन्याड नदीला त्या ठिकाणी पूर आल्यामुळे ते सर्व पाणी वझरगा येथे येत आहे आणि ह्या ठिकाणी हजारो हेक्टर जी जमीन आहे शेतकऱ्यांची ती पाण्याखाली गेलेली आहे आणि ह्या ठिकाणी शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. प्राप्त माहितीनुसार अजून त्या ठिकाणी पाणी ओसरलेलं नाही आणि पाऊस थांबल्यामुळे ओसरण्याची शक्यता आहे. हळूहळू पाऊस पावसाचं जे पाणी आहे ते कमी होईल. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून, ह्या ठिकाणी जिकडं पाहावं तिकडं पाणीच पाणी ह्या ठिकाणी दिसतं. हजारो हेक्टर ह्या ठिकाणी जमीन पाण्याखाली गेलेली आहे. नुकसानीचा कुठलाच अंदाज अजून ह्या ठिकाणी आलेला नाही. आपण ह्या ठिकाणी पाहू शकता पाणी अगदी कमी कालावधीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी ह्या ठिकाणी आलेलं आहे. हे आपण दृश्य पाहू शकता आपल्या चॅनलच्या माध्यमातून.